नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे ब्रेड पकोडे किंवा ब्रेड पॅटीस पण याला म्हणू शकता. तुम्ही हे नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांना टिफिनसाठी पण लहान मुलांना हे खूप आवडेल किंवा गणपतीला गावी भजनासाठी पण हे बनवू शकता. इकडे मी ब्रेड घेतलेले आहेत 4, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ओव्याची पानं बारीक कापून घेतली आहे, त्या जागेवर तुम्ही ओवा पण टाकू शकता. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या 2 ते 3 बारीक चिरून, 2 उकडलेले बटाटे, लाल तिखट, चाट मसाला थोडासा घेतलेला आहे आणि बेसन आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. आपण बटाट्याचं सारण बनवायचं आहे, त्यासाठी मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आता हे उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत, ते स्मॅश करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसणीने किसून पण घेऊ शकता. बटाटा स्मॅश करून घेतल्यावरती त्याच्यामध्ये आता बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घेऊ, हिरवी मिरची टाकायची आहे आणि लाल तिखट आणि चाट मसाला घेतला तो पण टाकू, कोथिंबीर घेतली ती टाकूया, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व आता मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक बाउल घेतले मी, त्याच्यामध्ये आता हे 4 चमचे बेसन टाकून घेऊ. पॅटीसचं कोटिंग आता बनवून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासाठी बेसनच्या चवीपुरतं मीठ टाकूया, बेकिंग सोडा जरासा टाकूया, ओव्याची पानं कापून घेतली ती टाकू आणि जराशी कोथिंबीर टाकून घ्यायची, लाल तिखट, हळद टाकायचे. आता हे मिश्रण सर्व मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं पाणी टाकून हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही बनवायचं आहे.
ठीक आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे असली पाहिजे.
इकडे मी 2 ब्रेड घेतले आहेत, त्याच्यावरती आता हे आपण जे सारण बनवून घेतलं आहे बटाट्याचं ते वरती असं भरून घेऊ. अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे सारण ब्रेडवरती. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कविता स्वयंपाकघरला जर तुम्ही नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाट्याचं सारण वरती व्यवस्थित भरून झाल्यावरती आता वर त्याच्यावरती ब्रेड ठेवायचा आहे असा, हे बघा अशा प्रकारे, हे बघा. आणि असे त्याचे 4 भाग करून घ्यायचे सुरीने कट करून.
हे बघा, अशा प्रकारे मी कट करून घेतलेले आहेत. ब्रेड पकोडे आता तळायला घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एका साईडला मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि आता हे ब्रेडला आता व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे बेसनचं. तेल गरम झालेलं आहे. आता आपण हे ब्रेड पकोडे तळायला सोडूयात आणि व्यवस्थित असे दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांनी आता दुसऱ्या साईडने ब्रेड पकोडे परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे ब्रेड पकोडे तळून तयार आहेत. आता व्यवस्थित तेल गाळून ते काढून घेऊयात एका भांड्यामध्ये. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व ब्रेड पकोडे तळून घेत आहे. हे मस्त असे ब्रेड पकोडे किंवा ब्रेड पॅटीस बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा. नाश्त्यासाठी मुलांना पण हे खूप आवडेल. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा, आतमधून किती छान दिसत आहेत बघा. आणि कविता स्वयंपाकघरमध्ये जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.